The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
पूर्व वैमनस्यातून शेळगी येथे राहणाऱ्या एका 20 वर्षीय तरुणाच्या डोक्यात, डोळ्यावर लोखंडी स्टँडनं वार करून खून करण्यात आलाय. ही घटना शनिवारी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास घडली. युवराज प्रभुलिंग स्वामी, वय 20, राहणार शिवगंगानगर शेळगी असं मृत तरुणाचं नाव आहे. शेळगी येथील शिवगंगानगर येथे राहणाऱ्या युवराज प्रभुलिंग स्वामी आणि संशयित आरोपी विजय उर्फ सोनू बनसोडे आणि सुजल मरबे, दोघे राहणार दहिटणे, यांच्यात मैत्री होती. युवराज स्वामी हा रिक्षा चालक असल्याचं समजतं. त्यांच्यामध्ये यापूर्वी भांडण झालं होतं. या भांडणाचा राग मनात धरून शनिवारी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास विजय बनसोडे आणि सुजल मरबे या दोघांनी युवराज यास मोटारसायकलवर बसून शेळगी दहिटणे रस्त्यावरील निर्जन स्थळी नेऊन युवराज स्वामी यास मारहाण केली. त्याच्या डोक्यावर, डोळ्यावर गंभीर स्वरूपाचे वार करून त्याचा खून केलाय. ही घटना जोडभावी पेठ पोलिसांना समजताच संपूर्ण पोलीस पथक त्या ठिकाणी पोहोचलं. गंभीर अवस्थेत असलेल्या त्या तरुणास उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केलं, परंतु उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. याबाबत त्याचा भाऊ नागेश प्रभुलिंग स्वामी, वय 18, यांनी जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात विजय बनसोडे आणि सुजल मरबे या दोघांनी माझ्या भावाचा खून केल्याची फिर्याद दिली आहे. दरम्यान जोडभावी पेठ पोलीस ठाण्यातील पथकानं तपास करून दोघा संशयित आरोपींना ताब्यात घेतलंय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.